महिला डॉक्टर प्रकरणात मोठी अपडेट. पी एस I बदने यांच्यावर आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई, थेट सेवेतून केले बडतर्फ. फलटणमध्ये एका डॉक्टर तरुणीने तळहातावर सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली होती आणि यात पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेच्या नावाचा उल्लेख करण्यात आला. आता त्याच्यावर सगळ्यात मोठी कारवाई करण्यात आली. साताऱ्यातील फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरण सध्या संपूर्ण राज्यात गाजते आहे. बीड येथील एका डॉक्टर तरुणीने तळहातावर सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली आणि यात पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आला होता. आता त्याच्यावर सगळ्यात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या प्रकरणातील सहभाग समोर आल्यानंतर बदनेला पोलीस खात्यातून निलंबित करण्यात आले होते. मात्र आता त्याच्यावर मोठी कारवाई करण्यात आली. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई करण्यात आली आहे. फलटण पोलीस ठाण्यातील निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेला पोलीस खात्यातून बडतर्फ करण्यात आलेला आहे आणि विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी गोपाळ बदनेला सेवेतून बडतर्फ केले आहे. बदने सध्या न्यायालयीन कोठडीत असून पोलीस दलाची प्रतिमा मलिन केल्याचा ठपका ठेवत त्याला बडतर्फ करण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Phaltan.